इथे जे जिल्हाधिकारी कार्यालयात वेगवेगळे अधिकारी आले होते या संभाजीनगर शहरात दोनशे हून अधिक तर असे अर्ज आहे कि ज्यात आधार कार्डात एक जन्मतारीख आहे आणि इथला एस डी एम उपविभागीय अधिकारी त्यांनी त्यांना जे जन्म प्रमाणपत्र देण्याचा आदेश दिलाय ती वेगळीच जन्मतारीख आहे खूप गंभीर बाब आहे मी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांना आग्रह केला आहे की इथला एस डीओची पहिली चौकशी व्हायला की पुरावा आधार कार्ड आहे दोन मार्च त्र्यानव आणि अर्जदारांनी जन्मतारीख मागितली समजा चार जुलै चौऱ्यानव तर ता त्याचे आदेश दिले आहेत अशा प्रकाराचे येथे पाचशेहून अधिक घोटाळे करून, करून चार्जशीट दाखल करण्यात येईल असे मला आश्वासन देण्यात आले आहे जे अपात्र लोक आहेत जे घुसखोर आहेत ज्याने बनावटी कागदपत्र दिले आहेत ज्याने फोर्जरी चिटिंग केली आहे त्यांच्यावर कारवाई होणार सर मुंबईत प्रचंड पाऊस होतोय मुंबईत आहे पुन्हा प्रश्न हाच उपस्थित होतोय की याला जबाबदार मुद्दा असा आहे की जे पंचवीस वर्ष या संबंधात जे उद्धव ठाकरे सेनानी फक्त महापालिका म्हणजे लूट करण्याचं साधन आता नवीन महापालिका निवडणुका आल्यानंतर नवीन महापालिका येणार आणि याच्यासाठी जे प्रामाणिक उपाययोजना करावी लागणार ते करणार मिटी नदीच आपल्याला माहित आहे दोन हजार पाच मध्ये मी हायकोर्टात गेलो होतो तर ते, ते मुंबई तुंबण्यासाठी जे पाणी घेऊन जाणारे छेडछाड झाली आहेत परमनंट उपाय करावे लागणार तुम्ही मिठी नदीचा उल्लेख केला आता मिठी नदीला देखील पूर आलाय प्रचंड पाणी आहे लोकांच्या घरापर्यंत पाणी घुसत त्या सगळ्या गोष्टीला जबाबदार पण मिठी नदीचं प्रकरण मी आपल्याला एका वाक्यात सांगितलं की ज्याने महापालिकेत पंचवीस वर्ष उद्धव ठाकरे सेनेनी मुंबईला फक्त लुटण्याचं साधन मानलं होतं मिठी नदी एक उदाहरण मी दिलं तर परमनंट योजना करावी लागणार मला विश्वास आहे मुंबईकर परिवर्तनाद्वारा एक मुंबई तुंबणार नाही यासाठी ती परमनंट योजना करणाऱ्या लोकांना आशीर्वाद